केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
८ ऑगस्ट गुरुवारी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांचा वाढदिवस होता. पोलीस मुख्यालयाच्या सह्याद्री मंगल कार्यालयामध्ये पोलीस दलातील अधिकारी अंमलदारांच्या वतीने पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. दरम्यान पोलीस बांधवांकडून वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तपेढी टीम बोलावून यामध्ये स्वतः पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचा मुलगा विक्रांत, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, गंगाखेड उपविभागाचे SDPO doctor Dilip Tiprase, police मुख्यालयातील कमांडोंचे जवान, विविध ठाण्यातील अंमलदार तसेच महिला अंमलदार असे मिळून 41 जणांनी रक्तदान केले. पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेवरून हार तुताऱ्यांमध्ये पैसे न घालवता एकमेकांना देशी वृक्ष भेट म्हणून देण्याचे औचित्य साधले गेले. त्यात अनेक पोलीस अधिकारी अंमलदारांकडून वटवृक्ष, नीम, आपटा, आवळा, पिंपळ, जांभूळ, आमवृक्ष अशी अनेक झाडे सप्रेम भेट देण्यात आली. ती सर्व झाडे पोलीस मुख्यालयामध्ये वाढदिवसाचा बगीचा अशा आशयातून बगीचा तयार केला जाणार असून पोलीस अधीक्षकांच्या वाढदिवसाची ही एक बगीचा रूपातून आठवण जपली जाणार आहे. आजचा वाढदिवस केवळ सन्मानापुरता सीमित न ठेवता या वाढदिवसाच्या माध्यमातून आजचा हा दिवस रक्तदानाच्या निमित्ताने जनसामान्यांचे हितासाठी साजरा करण्यात आला. यासाठी पोलीस अंमलदार अधिकाऱ्यांनी रक्तदानाची केलेले नियोजन याबाबत शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार तसेच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी इतर पोलीस अधिकारी अंमलदार यांचे कौतुक व अभिनंदन केले. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.